महाविकास आघाडीचा महायुतीला सर्वात मोठा धक्का. 2024मध्ये महाविकास आघाडी पुन्हा सत्तेत येणार. आताची सर्वात मोठी बातमी, महाविकास आघाडी फुटणार, दोन पक्ष भाजपला पाठिंबा देणार असा मोठा दावा एका नेत्याने केला होता. राज्यात महाविकास आघाडीने आगामी निवडणुकांच्या दृष्टीने जोरदार तयारी सुरू केली आहे. आगामी निवडणुकीतील जागा वाटपाच्या फॉर्म्युलाबाबत चर्चा अंतिम टप्प्यात आल्याचं बोललं जात आहे. मात्र एकीकडे महाविकास आघाडीची तयारी सुरू असताना आघाडी एकसंध राहणार की नाही असा प्रश्न उपस्थित होत आहे. कारण महाविकास आघाडीतील दोन पक्ष भाजपला पाठिंबा देईल असा दावा आमदार रवी राणा यांनी केला आहे. राम मंदिर उद्घाटनानंतर राज्यात महायुती विरोधात केवळ एकच पक्ष शिल्लक राहील. महाविकास आघाडीतील दोन पक्ष भाजपला पाठिंबा देतील असा दावा आमदार रवी राणा यांनी केला होता. 22 जानेवारी रोजी तारखेला अयोध्या येथे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते राम मंदिराचे उद्घाटन होणार आहे. राम मंदिराच्या उद्घाटनानंतर संपूर्ण देशाची राजकीय परिस्थिती बदलणार आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादी हे दोन पक्ष भाजपला पाठिंबा देतील, केवळ राष्ट्रीय पक्ष म्हणजे काँग्रेसच राज्यात शिल्लक राहील असा दावा रवी राणा यांनी केला आहे. देशातील अनेक पक्ष आज एकत्र आले आहेत, अनेक पक्ष संभ्रमावस्थेत आहे. त्यानंतर अनेक पक्ष पंतप्रधान नरेंद्र मोदींसोबत येतील असा दावा रवी राणा यांनी केला आहे. यापूर्वी अजित पवार हे भाजपला पाठिंबा देतील असा दावा रवी राणा यांनी केला होता आणि तंतोतंत तो खरा देखील ठरला होता. राज्याचा मंत्रिमंडळ विस्तार रखडलेला होता, कारण जयंत पाटील अजित पवारांसोबत येणार होते. हा प्रस्ताव त्यांनी पुण्यात दिला होता. ते शरद पवार साहेबांनाही सांगणार होते असा खळबळजनक दावा आमदार संजय शिरसाट यांनी केला आहे. जयंत पाटील हे शरीराने तिकडे आहेत, मात्र मनाने इकडेच आहेत, त्यामुळे मंत्रिमंडळ विस्तार रखडलेला होता असंही संजय शिरसाट म्हणाले आहे. यावरून तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. रवी राणांनी केलेला दावा, संजय शिरसाट यांनी केलेला गौप्यस्फोट याबद्दल तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमचं सपोर्ट शिवसेना की राष्ट्रवादी याबद्दल देखील कमेंट करून नक्की सांगा आणि अशा जोडवरच बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.